अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची कोणतीही सेवा करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे, कोणते नियम पाळले पाहिजेत. बघा, अर्थात आपण सगळे स्वामी भक्त आहोत आणि स्वामींची जे काही सेवा करत असताना जे काही नियम अटी आहेत ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण काही अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या जर आपण पाळलो नाही, ज्या चुका केल्या तरीसुद्धा आपण केलेल्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. बघा, आपल्याला त्याचं फळ मिळत असतं, महाराजांची कोणतीही सेवा केली तरीसुद्धा ती महाराजांच्यापर्यंत पोहोचत असते, पण ती सेवा करताना काही आपल्या हातून चुका घडत असतात आणि त्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही किंवा अनुभव यायला उशीर लागतो. तर याचं कारण आपल्याच हाती असतं, आपल्याच हातून काही चुका घडत असतात आणि आपण महाराजांना दोष देत असतो की आम्ही इतकी सेवा करतोय. बघा, मला खूप कमेंट्स पण येतात की आणि आपण पण म्हणतो की मी इतकी सेवा करतोय, आम्ही इतके पारायण करतो, गुरुचरित्र पारायण करतो, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करतो, रोजची नित्यसेवा पण आम्ही चुकवत नाही, मग आमच्या बाबतीतच असं का घडतं किंवा आम्हालाच का अनुभव येत नाहीत, महाराजांची प्रचिती येत नाही. बघा, काही आमच्या हातून चुका घडतायत का, काही नियम आम्हाला माहिती नाही आहेत का? तर या सगळ्या छोट्या छोट्या नियमांबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. आणि प्रत्येक स्वामी भक्ताला जो स्वामींची सेवा करतो, अगदी नामस्मरणापासून गुरुचरित्रापर्यंत जी कोणतीच तुम्ही स्वामींची सेवा करताय त्या सगळ्या सेवा करताना हे काही नियम आहेत किंवा या ज्या काही मी आज गोष्टी सांगणार आहे त्या तुम्हाला कटाक्षाने पालन केल्याच पाहिजेत. आणि या गोष्टी बघा, हे काही नियम नाही आहेत किंवा हे नियम म्हटले तरी चालतील, पण या गोष्टी आपण लक्षात घेऊन ह्या गोष्टींचं आपण पालन केलं पाहिजे. कधी कधी या चुका आपल्या हातून होतात, आवर्जून होतात, म्हणून या गोष्टी लक्षात ठेवून हे नियम पाळून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर आता तुम्ही कोणतीही सेवा करा, बघा, नामस्मरण करा, स्वामीचरित्र करा, नित्यसेवा करा, तारक मंत्र, पण सगळी सेवा करत असताना, सॉरी, कोणतीही सेवा करत असताना हे नियम जे आहेत ते सगळ्या सेवेंना लागू पडतात. बघा, जे काही महत्त्वाचे नियम आहेत ते आपल्या सगळ्यांना माहीत आहेत की मांसाहार वर्ज्य असतो किंवा ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. हे जे काही महत्त्वाचे नियम आहेत ते आपल्याला माहीत आहेत, पण या छोट्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. तर त्यातली पहिली गोष्ट कोणती? बघा, आपण कोणतीही स्वामींची सेवा करू, नामस्मरणापर्यंत ते गुरुचरित्राच्या पारायणापर्यंत, कोणतीही अगदी साधं नामस्मरण असेल किंवा तारक मंत्र तुम्ही एक वेळा महाराजांच्या पुढे म्हणायला बसला असाल, कोणतीही कितीही मिनटं तुम्ही सेवा करा, 5 मिनटं करा, 10 मिनटं करा, तासभर करा, 2 तास करा, पण तुम्ही ज्यावेळी सेवा करायला बसणार आहे त्यावेळी तुम्ही डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही. डायरेक्ट जमिनीवर म्हणजे फरशीवर किंवा जमिनीवर अजिबात बसायचं नाही. याचं मुख्य कारण की जी पण आपण सेवा करत असतो त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. मग तुम्ही तासभर जरी सेवा केली, 2 मिनटं केली, 5 मिनटं केली तरीसुद्धा त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही किंवा त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. डायरेक्ट जमिनीवर बसल्यावर किंवा डायरेक्ट फरशीवर बसल्यानंतर ती जी आपण सेवा केलेली असते ती डायरेक्ट जमिनीला मिळत असते, भूमिदान होत असते, असं आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगतात. आणि म्हणून आणि हे जे सगळे नियम किंवा ज्या या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे त्या अर्थात आपल्याला केंद्रामध्येच सांगितलेल्या आहेत किंवा केंद्रामध्येच आपण आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला माहीत होतात. तर हे जे काही आहे तो पहिला नियम आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे की कोणतीही सेवा करत असताना डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही. याचं कारण मी सांगितलं की जी पण आपण सेवा करतो ती भूमिदान होते, भूमीला मिळते, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून तुम्ही जी पण सेवा करायला बसणार आहे ना, म्हणजे सेवा करताना तुम्ही एक सतरंजी घ्या, पाट घ्या आणि त्यावरती तुम्ही बसा आणि मग सेवेला चालू करा. हा झाला पहिला नियम. त्यानंतर दुसरा नियम बघा, माझ्या मैत्रिणींसाठी हा नियम आहे की तुम्ही ज्यावेळी सेवा करायला बसणार आहे ना त्यावेळी तुमच्या हातामध्ये एक तरी काचेची बांगडी असलीच पाहिजे. दोन्ही हातामध्ये एक तरी, एक एक तुम्हाला जास्त घालायला आवडत नसतील, एक एक तरी बांगडी तुम्हाला सेवा करताना तुमच्या हातामध्ये काचेची एक एक तरी बांगडी असलीच पाहिजे. हा झाला दुसरा नियम. तिसरा नियम कोणता आहे बघा, हा सुद्धा नियम माझ्या मैत्रिणींसाठीच आहे. त्यानंतरचा तिसरा नियम कोणता तर बघा, ज्यावेळी तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करायला बसणार आहे त्यावेळी तुमच्या डोक्यावरती पदर हा असलाच पाहिजे. आता थोडा पाऊस यायला लागला त्यामुळे तुम्हाला आवाज बॅकग्राऊंडला येत असेल. तर ज्यावेळी तुम्ही तिसरा नियम कोणता, तर ज्यावेळी तुम्ही सेवा करायला बसणार आहात त्यावेळी तुमच्या डोक्यावरती पदर हा असलाच पाहिजे. जर तुम्ही ड्रेस घालत असाल तर अशी ओढणी तुम्ही घ्यायची आहे आणि मगच तुम्ही सेवेला चालू करायचं आहे. बघा, ज्यावेळी आपण केंद्रामध्ये सेवा करत असतो, एखादं पारायण करतो किंवा कोणतीही सेवा असेल तर त्यावेळी आपण केंद्रामध्ये आवर्जून हा नियम पाळावाच लागतो. आणि हे सगळे नियम जे आपण केंद्रामध्ये पाळत असतो ते आपण अर्थात आपल्या घरामध्ये सुद्धा पाळले पाहिजेत. तर केंद्रामध्ये सेवा करत असताना अर्थात सगळ्या भगिनींच्या डोक्यावरती पदर ओढणी असतेच, तर तोच नियम आपल्याला घरामध्ये सुद्धा लागू होतो. घरामध्ये आपण कोणतीही सेवा करू तर त्यावेळी आपल्या डोक्यावरती पदर ओढणी ही असलीच पाहिजे. त्यानंतरचा चौथा नियम, ज्यावेळी आपण स्वामींची कोणतीही सेवा करायला बसू, बघा कधीकधी आपल्या घरामध्ये खूप कामं असतात, महिला वर्गांना सकाळची धुणं, भांडी, स्वयंपाक, मुलांचे डबे किंवा जे काही आपल्याला आता अर्थात आपले खूप कामं असतात आणि आपण काय करतो की देवपूजा करून घेतो, पण जी सेवा आहे ती दुपारच्या वेळी करतो किंवा ज्यावेळी आपल्याला वेळ मिळेल त्यावेळी आपण सेवा करत असतो. पण दुपारी जरी तुम्ही सेवा करायला बसला, बघा ज्यावेळी आपली देवपूजा झालेली असते त्यावेळी अर्थात आपण धूप, दीप, अगरबत्ती सगळं लावलेलं असतं. पण आपण इतर टायमिंगला ज्यावेळी सेवा करायला बसतो, बाराला सेवा करायची नसते, दुपारी असेल, संध्याकाळी असेल, इतर वेळी जर तुम्ही सेवा करायला बसत असाल तर त्यावेळी तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावूनच तुम्हाला सेवा करायची आहे. बघा तुम्ही काय म्हणाल की सकाळी लावलेली आहे आता कशाला लावायची, किंवा जर दिवा जरी तुमचा चालू असला, तेवत असला तरी एक अगरबत्ती प्रज्वलित करायची, वातावरण सुगंधीमय करायचं, प्रसन्न करायचं आणि मग सेवेला बसायचं, जेणेकरून सेवा करायला सुद्धा आपल्याला छान वाटेल. आणि उगाचच म्हणजे गेलोय, अध्याय वाचले, झालं, तिथे एक वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण तयार करायचं, एक अगरबत्ती प्रज्वलित करायची. दिवा चालू असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आणि मग सेवेला चालू करायचं. त्यानंतरचा पाचवा नियम कोणता? बस पाचवा नियम आहे तो बघा, ज्यावेळी आपण सेवा करत असतो तर महाराजांची कोणतीही सेवा किंवा दत्त महाराजांची कोणतीही सेवा 12 ते 12:30 या वेळेत कधीही करायची नाही. आता हा नियम सगळ्या स्वामी भक्तांना, दत्तभक्तांना माहीत आहे, तरी पण मी सांगते की 12 ते 12:30 हा वेळ, सॉरी दुपारचा 12 ते 12:30 हा वेळ, ही वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. म्हणून या वेळेमध्ये आपण कोणतीही सेवा करायची नाही, महाराजांची असो, दत्त महाराजांची असो, कोणतीही सेवा करायची नाही आणि जरी केली तरी ती लागू होत नाही. म्हणून 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला कोणतीही सेवा करायची नाही. त्यानंतर तुम्ही जी पण सेवा करताय ना, तुमचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो ओपन असला पाहिजे, उघडा असला पाहिजे. दारे खिडक्या बंद लावून तुम्ही सेवा करत असाल आणि समजा तुमच्या दारामध्ये एखादा व्यक्ती येऊन गेला, विनमुख गेला, तर तुमच्या सेवेला काही अर्थ उरत नाही. बघा, एखाद्या वेळेस महाराजच आपल्या दारामध्ये येऊन आपली सेवा असताना येऊन उभे राहिलेले असतात. म्हणून महाराज कोणत्या रूपात कधी आपल्या घरी येतील आणि कधी आपली परीक्षा घेतील याची म्हणजे हे आपल्याला कळत नसतं. म्हणून तुम्ही जी पण सेवा करताय ना त्यावेळी तुमचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो ओपन असला पाहिजे, उघडा असला पाहिजे. त्यानंतर महाराजांची सेवा करत असताना महाराजांना हळद कुंकू अजिबात लावायचं नाही. हा नियम सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे, पण मी परत एकदा सांगते की महाराजांना हळद कुंकू अजिबात लावायचं नाही. तुम्ही चंदन लावू शकता, चंदनाचा टिळा, अष्टगंधाचा टिळा महाराजांना लावायचा आहे. चुकूनही हळद कुंकू महाराजांना लावायचं नाही. त्यानंतर ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज केलेलं आहे किंवा ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज आणलेलं आहे त्या दिवशी चुकूनही महाराजांच्या कोणत्याही ग्रंथाला हात लावायचा नाही. खूप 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 पवित्र ते ग्रंथ आहेत. स्वामीचरित्र असेल, गुरुचरित्र असेल किंवा कोणतंही छोटं पुस्तक जरी असेल तरीसुद्धा तुम्ही त्या ग्रंथाला हात लावायचा नाही. बघा, काही असे पण असतात की नॉनव्हेज करायच्या आधी म्हणजे घरात आणून ठेवलं आहे पण ते तयार करण्याआधी सेवा करून घेऊ आणि मग ते करू, असं नका. बघा, एक दिवस नका ना हात लावू. तुम्ही जर तुम्हाला खरंच इच्छा आहे ना वाचायची तर तुम्ही मोबाईलमध्ये वाचा, ऑनलाईन श्रवण करा, पठण करा, पण ग्रंथाला हात लावून तुम्ही ही सेवा करू नका. का तर तुमच्या घरामध्ये त्या दिवशी नॉनव्हेज आहे, मांसाहार आहे, चुकून ही चूक तुम्ही करू नका. त्यानंतर कोणतीही सेवा करत असताना हात पाय स्वच्छ धुवूनच तुम्ही सेवेला बसायचं आहे. बघा, आपण बाहेरून येतो, पटकन चहा वगैरे घेतो आणि सेवेला बसतो, पण चुकूनही बाहेरची निगेटिव्हिटी आपल्यासोबत आलेली असते आणि तीच निगेटिव्हिटी घेऊन आपण देवापाशी जातो आणि तिथे पण एक निगेटिव्ह वातावरण तयार करतो. बघा, आपण देवाची पूजा अर्चा का करत असतो? अर्थात आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदण्यासाठी. आणि आपण देवाजवळच जर अशी निगेटिव्हिटी घेऊन जात असलो तर त्याचा काही उपयोग नाही, ती सेवासुद्धा तुम्हाला लागू पडणार नाही. म्हणून पहिल्यांदा हातपाय स्वच्छ धुवायचे. जरी तुम्ही घरात जरी असला ना तरीसुद्धा हातपाय स्वच्छ धुवूनच तुम्ही तुमच्या सेवेला बसायचं आहे. तर हे अगदी छोटेसे काही नियम होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे स्वामींची कोणतीही सेवा करत असताना काळे कपडे घालून अजिबात सेवा करायची नाही. आपल्या महाराजांना काळा रंग अजिबात आवडत नाही, त्यामुळे काळ्या कलरचे कपडे, शर्ट असेल, कुर्ती असेल, साडी असेल, काळं वस्त्र परिधान करून महाराजांची कोणतीही सेवा करायची नाही किंवा कोणत्याच देवाची सेवा करायची नाही. आणि केंद्रात जाताना सुद्धा हा नियम लागू असतो की केंद्रात जाताना काळं वस्त्र परिधान करून कधीही जायचं नसतं. तर हे अगदी छोटेसे नियम आहेत पण खूप खूप महत्त्वाचे आहेत. हे नियम जर आपण न पाळता एखादी सेवा, बघा ह्यातला प्रत्येक व्हिडिओ 2 मिनटं पॉज करा आणि तुम्ही विचार करा की हे सगळे नियम मी पाळते का किंवा पाळतो का. आणि बघा, हे नियम छोटे असले तरीसुद्धा हे नियम न पाळता आपण सेवा करत असू तर त्याचा अनुभव आपल्याला येणार नाही. बघा, प्रत्येक नियमामागं काही ना काही कारण आहे आणि हे प्रत्येक सगळे नियम जे आहेत अर्थात आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये हे सगळे नियम जे आहेत ते पाळावेच लागतात आणि ते नियम जे आहेत ते आपल्या घरामध्ये सुद्धा लागू होतात, घरामध्ये ज्यावेळी आपण महाराजांची सेवा करत असू. तर मला अगदी छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण माहिती जी आहे ती खूप महत्त्वाची होती. बरेच असे नवीन स्वामी भक्त असतात जे यांना ह्या साध्या साध्या गोष्टी माहीत नसतात, पण या साध्या गोष्टी जरी साध्या गोष्टी जरी असल्या तर ते खूप खूप महत्त्वाच्या आहेत आणि खूप इम्पॉर्टंट आहेत. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. shreeswamisamarth.